धनंजय मुंडेंचा हेच मराठीत हवं आहे. अनेक प्रकरणात नाव आलं, पण राष्ट्रवादी काँग्रेस आरोप असा होतोय विरोधी पक्षाकडे, तर राष्ट्रवादी काँग्रेस ऍक्शन घेत नाही. कालचं प्रकरण असू द्या किंवा संतोष देशमुखांची हत्या असू द्या, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही स्वतः याकडे लक्ष देताय, मुंडेंचा राजीनामा घेणार का?
एक असं आहे की मी वारंवार हे स्पष्ट केलं, दिल्लीच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं, मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये केलं की स्वर्गीय धनंजय देशमुख यांची हत्या निर्घृण पद्धतीची झाली, त्याचा सखोल तपास व्हावा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळामध्ये 3 वेगवेगळ्या चौकशी समिती नेमलेली आहे. CIDची आहे, SITची आहे, ज्युडिशियल इन्क्वायरी म्हणजे न्यायालयीन चौकशीसुद्धा आहे. त्या पद्धतीने सर्व यंत्रणा करतायत, त्यांचा तपास करतायत. तपासाची गतीसुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आहे. जे दोषी असतील त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी. दोषींवरती कठोर कारवाई करत असताना याचा मास्टरमाइंड कोण आहे तोही शोधून काढला जावा आणि त्यांनासुद्धा त्याच्यावरती कठोर कारवाई व्हावी. हे वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी नियमितपणाने मुंबई, दिल्ली ज्या ज्या ठिकाणी माझी पत्रकार परिषद झाली त्या त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यांच्या राजीनामाच्या बाबतीमध्ये सुद्धा मला विचारण्यात आलं, त्यावेळेला मी एवढं सांगितलं की मला ती घटना जी आहे ती घटना आणि त्या घटनेचा तपास आणि त्या घटनेची चौकशी होऊन त्यांच्यावरती कारवाई हे महत्त्वाचं आहे. म्हणून त्याला कुठलंही राजकीय स्वरूप किंवा वक्तव्य या संदर्भामध्ये मी करणार नाही. हा एक भाग. दुसरे जे काय त्यांच्याबद्दलचे आरोप झाले त्यांची ज्या स्तरावरती सरकारच्याकडनं दखल घ्यायची आहे ती घेतलेली आहे आणि त्याचे निष्कर्ष येतील त्यावेळेला त्या संदर्भातला निर्णय जो असेल तो होईल.
तुम्ही आता आपल्या भाषणामध्ये म्हणालात की पक्ष नेतृत्वाच्या पाठीमागे
तटकरे साहेब, माझा प्रश्न असा आहे, आज तुम्ही प्रेस कॉन्फरन्स पुण्यामध्ये घेतात, माझा पुण्याशी संदर्भातला प्रश्न आहे महानगरपालिकेशी. सर, आता आपले पालकमंत्री सुद्धा अजितदादा पवार साहेब आहेत, पण जे आयुक्त आहेत ते सुप्रीम कोर्टाचे ऑर्डर सुद्धा अगदी धुडकावून लावतात. विशेष करून ते म्हणजे त्यांचे शूटिंग घेण्याच्या बाबतीत आहे की जो सरकारी एम्प्लॉई आहे त्याचं कुणीही नागरिक शूटिंग घेऊ शकतो आणि पुण्याचे पोलीस आयुक्तांना सुद्धा कॅमेऱ्यावर सांगितलेलं आहे. मग तुमचे PMC आयुक्त हे का सांगत नाही, त्याच्यावर काहीही बोलत नाही. मी मिलिंद जाधव, TV10.
एक तर मला याची पार्श्वभूमी माहिती नाही, पण सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिले असतील त्याची अंमलबजावणी करणं प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याचं, लोकप्रतिनिधींचं, सरकारचं, मग ते भारत सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांचं कर्तव्य आणि त्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे. आपण सांगताय त्याची माहिती घेऊनच त्या संदर्भातली मला प्रतिक्रिया देता येईल.
तटकरे साहेब, भाषणामध्ये तुम्ही म्हणाला की पक्ष नेतृत्वाच्या पाठीमागं जो अडचणीच्या काळात कार्यकर्ता उभा राहिला त्याला एकटं पडू देणार नाही. हाच धागा पकडून तुम्ही धनंजय मुंडेंचं समर्थन पूर्ण पक्ष करतोय का?
बघा,
आणि यालाच धरून दुसरा प्रश्न आहे. काल दादा म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती केली की तुम्ही या संदर्भात निर्णय घ्या म्हणून, आणि मुख्यमंत्री म्हणतात की दादांनी निर्णय घ्यावा. मग दोघांनी एकमेकांना तो कारवाई चेंडू टोलवाटोलवी सुरू आहे, नेमकं काय वाटतं?
एक बाब अशी आहे की मी त्या जी दुर्दैवी घटना घडली त्या बाबतीतलं अधिकृत पक्षाचं मत वारंवार सांगितलं आणि आता मी चुकत नसेल तर मगातपासून मी 3 वेळा ते उद्युक्त केलं आहे.
त्यापेक्षा अधिक मी काय त्या विषयावरती बोलणार नाही, हा एक भाग. इतर बाबीमध्ये उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादाने जे काही काल आपल्याजवळ संवाद करत असताना मत व्यक्त केलं असेल, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं असेल, तर शेवटी ते आज सरकारचं नेतृत्व करतायत, ते त्या संदर्भातले सक्षम आहेत निर्णय घ्यायला.
पण यामुळं एक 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 मिनिट हे या थांब ना, बोलू दे.
दुपारी चांगलं सर, महिला प्रदेश आपल्या अच्छा, विचारा
दरवेळेस तुम्ही म्हटल्यावर कसं वाटतं?
विचारा विचारा सर.
मुळात हे जे मुंडेंचं प्रकरण आहे ती आज चौकशीतनं काय निघाल ते निघाल, पण यामुळे टोटल पक्षाची अब्रू जास्त जातीये आणि आपण काहीच करत नाही. हे जो कार्यकर्त्यात जे वातावरण निर्माण झालंय त्याबद्दल तुम्ही कार्यकर्त्याला काय मार्गदर्शन?
नैतिक कर्तव्य म्हणून राजीनामा घेण्याचा काय विचार करताय का?
काहीच नाही, म्हणजे लोक आपल्याला शिव्या घालतात.
कसं आपण आता वारंवार त्याच विषयावरती वेगवेगळ्या अँगलने प्रश्न विचारून त्याच्यातलं उत्तर तर नाही येणार. एक मी स्वच्छ सांगितलं, पक्षाची स्पष्ट भूमिका सांगितली की त्या घटनेच्याबद्दलची पक्षाची भूमिका काय. शिर्डीच्या शिबिरामध्ये सुद्धा धनंजय मुंडे होते, त्यांनी त्यांचं भाषण त्या ठिकाणी केलं, पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे काय समजायचं होतं ते त्या ठिकाणी समजलं. त्यामुळे पक्षाचं हित, पक्षाचं आता तुम्ही शब्द वेगळा वापरलात थोडासा, तो खरं लोकशाहीमध्ये इतका संविधानिक नाही की जो मी उच्चार करणं, आपण पत्रकार त्यामुळे आपण वापरू शकता, पण मी तो वापरणार नाही. पक्षाचं हित कशात आहे, पक्षाचं संबंध जी वैचारिकता आहे ती कशामध्ये आहे, पक्षाचं लेवल काय आहे, त्याचा सारासार विचार पक्ष नक्कीच करतो आहे, करत राहील. आणि ज्या वेळेला एखादी गोष्ट आढळेल त्यावेळेला निर्णय पक्ष निश्चितपणाने घेईल. इतर विषय
एबीपी माझानं कृषी घोटाळा समोर आणला आणि त्याला आता अनेक सामाजिक कार्यकर्तेही दुजोरा देताना दिसत आहेत आणि धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करताना दिसत आहेत कृषी घोटाळ्यावरून.
सरकार बघेल त्या बाबतीत.
राज्यात गेल्या काही दिवसापासून पालकमंत्री पदावरून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा पालकमंत्री पदाची पुनर्रचना करणार असल्याची चर्चा आहे. पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदांना स्थगिती देण्यात आली होती. यावरून महायुती, शिवसेना आणि अजित पवार गटात नाराजी असल्याचा सूर राज्यभर उमटला. दरम्यान आगामी महापालिकेची तयारी सुरू झाली असून महायुतीत अनेकजण स्वबळावर निवडणूक लढण्याचे संकेत देत आहेत. यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलंय. दादा बोलले असतील तर महापालिका निवडणूक स्वबळावर लढलो तर ते फायनल. रायगड नाशिकवर लवकर निर्णय घेतील. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री लवकरच पालकमंत्री पदाबाबत निर्णय घेणार असल्याचं सुनील तटकरे म्हणाले. पुण्यातील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दिल्ली विधानसभा निवडणुकामध्ये अजित पवार गटाच्या सर्व उमेदवाराचा दारुण पराभव झाला असून डिपॉझिटही जप्त झालंय. यावर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिल्लीत भाजपला जनतेने संधी दिली याबद्दल सर्व नेत्याचे अभिनंदन करतो. पराभूत होणाऱ्या पक्षाने आत्मपरीक्षण आणि आत्मचिंतन करावं.
आलो आहे की ईव्हीएमवर दोष द्यायचा. आम्ही लोकसभेला पराभव स्वीकारला होता. आता ईव्हीएमवर दोष न देता पराभव स्वीकारावा, असेही ते म्हणालेत. एकीकडे निवडणुकावरून राजकीय वर्तुळात ही चर्चा सुरू असताना दुसरीकडे महाराष्ट्रात संतोष हत्या प्रकरणावरून अजित पवार पक्षाच्या धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. राजीनाम्यासाठी दबाव वाढतोय. दरम्यान सुनील तटकरे म्हणाले, मी अनेकदा स्पष्ट केलं आहे की देशमुख यांची हत्या निर्घृणपणे झाली आहे. त्याची सखोल चौकशी व्हायला हवी. दोषी लोकांवर कठोर कारवाई व्हावी. या प्रकरणातला मास्टर माइंड शोधून काढावा, ही आमची मागणी आहे. या घटनेचा तपास महत्त्वाचा आहे. याबाबत 3 समित्या नेमल्या आहेत. यंत्रणा तपास करत आहेत. मास्टरमाइंड शोधून काढावा, दोषीवर कठोर कारवाई व्हावी, असेही ते म्हणाले. कृषी घोटाळ्याचाही सरकार तपास करत असल्याचं ते म्हणाले.